राजस्थानातील बोडमेरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. तरुणीच्या वडिलांनी आणि तिच्या चुलत भावानं तरुणीच्या नंबरवरून मेसेज पाठवत फसवलं. त्यानंतर तरुणासोबत जे काही घडलं त्यानं तरुणाच्या पायाखालची जमीन सरकली. पुढे बातमी पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एकवीस जूनच्या रात्री एक चोवीस वर्षीय तरुण स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता. त्याला त्याच्या तरुणीचे मेसेजेस केल्या असल्याचा समज निर्माण झाला. मेसेजमध्ये म्हटलं होतं की आम्ही दोघी बहिणी आहोत. त्या तरुणाला शिवनगरमधील एका खोलीत बोलवण्यात आले होते. तो तरुण त्या मुलीच्या पूर्वीपासून परिचयाचा होता, त्यामुळे त्यानं याबाबत फार काही संशय व्यक्त केला नाही. तेव्हा तो नंबरवरून दिलेल्या पत्त्यावरून घरी पोहोचला. त्यावेळी त्या ठिकाणी त्याची मैत्रीण नसून तरुणीचे वडील, तिचा चुलत भाऊ आणि आणखी एक तरुण होता. या तिघांनी मिळून त्याला पकडले. त्यानंतर त्यांनी त्याच्याशी क्रूर वर्तन करण्यास सुरुवात केली. त्याला ओलीस ठेवत मारहाण केली. त्यानंतर त्याला खोट्या लैंगिक शोषणात अडकवण्याचा प्रयत्न केला. ते एवढ्यावरच न थांबता त्यानं तरुणाचे कपडे आणि त्याचे नग्न फोटो आणि व्हिडिओ मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केले. अशातच आरोपींनी त्या तरुणाकडून एक दोन नाही तर तब्बल वीस लाखांची खंडणी मागितली. त्या तरुणीनं आरोपीकडे विनंती केली आणि सांगितले की त्याच्याकडे इतके पैसे नाहीये. त्यानंतर आरोपीनं पाच लाखांची मागणी केली. तरुणीनं कसाबसा त्याच्या कुटुंबाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. पीडितेच्या कुटुंबानं पन्नास हजार रुपये देतो असं सांगितले, पण आरोपी हे पाच लाखांवर ठाम होते. अखेर पीडितेच्या कुटुंबानं पोलिसांना माहिती दिली. दरम्यान चोवीस जून रोजी पोलिसांनी तरुणाचं ठिकाण शोधून त्याला शिवनगर येथून वाचवले, परंतु घटनास्थळावरून आरोपींनी पळ काढला होता. त्याला बाडमेर पोलिसांनी पथके तयार केली आणि अखेर त्यांच्या गावातील काका पुतण्याला अटक करण्यात आली आहे. चौकशी दरम्यान दोघांनीही आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे.